नमस्कार, baramati live मध्ये आपले स्वागत. शनिवारी एक अशी घटना बारामती तालुक्यामध्ये हादरून टाकणारी एक व्यापारी संघटनेची अशी घडली आहे की सम्यक हे आपल्या दुकान आहे त्या ठिकाणी एक व्यक्ती कामाला नसताना अचानकरित्या त्या ठिकाणी येऊन त्यांनी हल्ला केला. संबंधित शेठला एक 7 ते 8 टाकं पडले अशी घटना समोर येते. अशी वारंवार घटना त्याच्या अगोदर झालेली आहे. त्याचं नेमकं कारण काय आहे ते आपण व्यापारी संघटनेचे आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, तसंच इतर व्यापारी त्यांच्याकडून काय गोष्टी जाणून घेणार. काय नक्की कशा प्रकारे काय झालं?
शनिवारच्या दिवशी संध्याकाळी सम्यक नावाचं जे दुकान आहे रिबॉन्ड ऑटो, त्या दुकानावर त्या दुकानचे मालक आनंद छाजेड त्यांचं काम करत होते. त्यावेळेस संकेत बेलसरे नावाचा एक इसम की जो 2 वर्षापूर्वी या दुकानात कामाला होता, तो दुकानात आला. येताना त्याच्या हातात दगड होता. त्यांनी दगड घेतला आणि त्यांनी दगड मारायला सुरुवात केली. त्यांनी असा जोरात दगड मारला की सम्यक छाजेड यांच्या नाकावरून कपाळापर्यंत, आनंद छाजेड यांच्या नाकावरून कपाळापर्यंत अशी मोठी जखम झाली, ज्यामध्ये 10 टाके पडले. जर त्यांनी चुकून मान बाजूला घेतली नसती तर त्याच्या डोक्यावर आघात झाला असता, पुढं काय झालं असतं याचा विचार करा. आत्ता सुद्धा त्यांना झाल्यानंतर ते बारामती येथील देशपांडे हॉस्पिटलमध्ये ICU मध्ये ऍडमिट आहे. अजूनही त्यांची प्रकृती सुधारत आहे. नाकाचं हाड मोडलेलं आहे, त्याच्यात आता त्यांना ते भरून येण्यास वेळ जाणार आहे. पण अशा
संबंधित जो आरोपी आहे ज्यांनी ही घटना घडवली त्याचं काय अगोदर काय यांचं हे होतं, वाद वगैरे होता
काही नाही, हा आरोपी यांच्याकडे 2 वर्षापूर्वी दुकानात कामाला होता, परंतु त्याला काम जमलं नाही, यांना नको वाटलं, अमुक वाटलं, म्हणून एकमेकांच्या सहमतीने त्यांनी जॉब सोडून दिला.
काहीच नव्हतं.
पण यांनी यापूर्वी 2 वेळाही याच दुकानचा याच मालकाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये त्यांनी एक वेळा त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या, एक वेळा येऊन दुकानच्या काचा फोडल्या. त्याची रितसर तक्रारी दिल्या, पण रितसर तक्रारी दिल्यानंतर काहीतरी तो एक स्वतःकडे सर्टिफिकेट असं सांगतो, त्या सर्टिफिकेटच्या आधारे पोलिसांकडून त्याची सुटका होते आणि परत वारंवार तो तसेच करतो. आज तर त्यांनी दगड मारून पळून जाताना असंही वक्तव्य केलं की आज तुला एवढ्यात सोडलंय, पुढच्या वेळी तुला जिवंत ठेवणार नाही असं घरात. अशा पद्धतीचे वक्तव्य केल्यामुळं व्यापारी वर्गामध्ये एक भयाचं वातावरण निर्माण झालं.
काय सांगाल तुम्ही, काय सांगाल आता जी घटना घडली, दुःखद घटना एकदम, म्हणजे असं विचार करू शकत नाही अशी घटना सरांनी आता सांगितली.
तर पाहिलं तर बारामती शहरामध्ये व्यापारावर कोणी असं दमबाजी करणं, दादागिरी करणं किंवा इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ला करणं हे प्रकार होत नाहीत. परंतु या नराधमाने एक अशा प्रकारचा त्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला मी माझ्या कानावर दोन वेळा असं झालेले, दोन्ही वेळा पोलीस स्टेशनला तक्रारी केलेल्या होत्या आणि त्याच्याकडे ते सर्टिफिकेट असल्यामुळे ते सुटला जायचा. त्याचा त्याला पुरा फायदा झाला आणि त्या फायद्याचा तो काय करायचा, मुद्दा न्यायचा आणि दमबाजी करायचा. परवाच्या वेळा आता सांगितलं आमच्या अध्यक्षांनी की जणू त्याचा मर्डर करतो की काय, हा मर्डरचाच त्यांनी तो प्रयत्न केला आहे. आणि आता इथं पुढे होऊ नये म्हणून आम्ही बारामती व्यापारी महासंघाच्या वतीने सर्व व्यापाऱ्यामध्ये काल अचानक अध्यक्षांनी आम्हाला कळवलं आणि थोड्या वेळात आम्ही एवढा मोठ्या प्रमाणात व्यापारी इथं गोळा
सुरू आहे. तरी पोलिसांनी सांगितलं ह्या पुढं असं होणार नाही असं आश्वासन दिलं.
पोलिसांकडून संरक्षण वगैरे काय आपल्याला काय देण्यात येते का, काय त्यांच्याशी काय चर्चा झाली?
झाली चर्चा, ते म्हणले असं कायमस्वरूपी देता येणार नाही, 2 दिवस 2-3 दिवस देता येईल.
पण आता सध्या ही जी घटना आहे तर पुढची तो अटकेत आहे, तर तुमची पुढची दिशा काय असणार आहे त्यांनी? कारण की दोन वेळा पण हल्ला झालाय, तो सुटतोय, त्याच्यासाठी ठोक असा बंदोबस्त काय करणार आहे आपल्या संघटनेने? म्हणजे निवेदन वगैरे दादांना वगैरे
दिलं ना, दादांना निवेदन दिलेलं आहे.
हो ना,
दादा ज्यावेळेस बारामतीत येतील त्यावेळेस बारामती दादांना भेटणार आहे.
तुम्ही सांग.
पोलिसांच्या हिशोबाने कारवाई करत आहेत. त्यांना सगळं त्यातलं ते माहिती आहे, तर ते कारवाई करत आहेत. त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्हाला निश्चिंत राहण्यास सांगितलेलं आहे.
आणि पोलिसांकडनं आम्हाला चांगली साथ मिळत आहे.
दादांनी दखल घेतली.
अशा प्रकारे
आदरणीय दादा व आदरणीय ताई दोघांनीही या बाबतीत दखल घेतलेली आहे. दोघांचंही ताईंचं माझ्याबरोबर बोलणं झालं आहे, दादांचं आमच्या काकांबरोबर पण बोलणं झालेलं आहे. तर ते पण फॉलोअप घेत आहेत कंटिन्यू.
अशा प्रकारे जी घटना घडली त्याचा निषेधार्थ आज एक निवेदन देण्यात आलंय आणि त्या अनुषंगाने मला असं सांगावं वाटतंय व्यापारी संघटनेला की इथून पुढं म्हणजे कोण असं ताप देत असेल किंवा छोट्या मोठ्या काय तुम्हाला दमदाटी देत असेल तर पत्रकारितेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सहकार्य करू. कधीही आम्हाला कॉल करा. ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्यावर कुठेही अन्याय होत असेल त्या ठिकाणी बारामती लाईव्हच्या माध्यमातून आम्ही देखील तुम्हाला साथ देऊ असा मी शब्द देतो या ठिकाणी. धन्यवाद.